vidhansabha निवडणुकीपूर्वी अनेक घडामोडी घडत आहेत. त्यात अमित शहा यांची महायुतीच्या नेत्यांसोबत झालेल्या बैठकीची बरीच चर्चा आहे. रात्री झालेल्या या बैठकीत जागा वाटपाचं सूत्र ठरवण्यात आल्याचंही सांगितलं जात आहे. पण यासोबतच जागा वाटप हे फक्त निमित्त आहे. बाकी अमित शहांनी घेतलेली बैठक ही खरं तर अजित पवार यांची नाराजगी दूर करण्यासाठी घेतली असल्याचं समोर येत आहे. आता नक्की या बैठकीत झालं काय? मुख्यमंत्री या बैठकीनंतर काय म्हणाले? अजित पवार नाराज का आहेत? आणि जागा वाटपाचा फॉर्म्युला नक्की कसा ठरलाय जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. नुकतीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत आगामी vidhansabha निवडणुकीत महायुतीच्या जागा वाटपाबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्यासह तिन्ही पक्षातील नेत्यांची बैठक पार पडली. रात्री 10 ते 1 वाजेपर्यंत असे जवळपास 3 तास चर्चा रंगली. त्यात भाजपा नेते रावसाहेब दानवे सर्वात आधी बाहेर पडले. मात्र यानंतरही 2 तास चर्चा झाली. छावणीचं स्वरूप प्राप्त झालेल्या हॉटेलमध्ये नेमकी काय चर्चा झाली याची उत्सुकता सगळ्यांना होती. मध्यरात्री बैठक संपली आणि एक मुख्यमंत्री दोन मुख्यमंत्र्यांच्या गाड्यांचा ताफा विमानतळाकडे निघाला. मात्र नेमका निर्णय काय झाला याबाबत एकच उत्तर मिळालं, चर्चा सकारात्मक होती, निर्णय लवकरच जाहीर करू. राज्यातल्या चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्याला फाशी द्या असं म्हणत आंदोलन करणारे विरोधक आज आरोपीची बाजू घेत आहेत. जनता उघड्या डोळ्याने पाहत आहे. मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा हा प्रकार आहे, म्हणून त्यांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. लाडकी बहीण योजनेमुळे त्यांची झोप उडली आहे. संवेदनशील प्रकरणात आरोप करणं त्याला जनता उत्तर देईल, यांची जागा दाखवेल. विरोधकांची दुटप्पी भूमिका आहे, ताबडतोब फाशी द्या, शासन करा असं म्हणत होते. आता फक्त राजकारण करत आहेत. महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, ती बरोबर हिशोब करेल, अशी टीका याच ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. सर्वच दृष्टीने महत्वाची असलेली महायुतीची बैठक या ठिकाणी पार पडली होती. यात नेमका निकाल काय याबाबत कोणत्याही नेत्यानं माहिती दिली नसली तरीही महायुतीत जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरल्याचा दावा सूत्र करत आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी नागपूरसह छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधला. भाजप विदर्भासह मराठवाड्यातील विधानसभेच्या जागा जिंकण्याची भाजपने मायक्रो प्लॅनिंग केली आहे. त्यातच आता जागा वाटपात पण भाजपचाच वरचष्मा दिसून येत आहे. त्यामुळे मित्र पक्षांच्या झोळीत ज्या जागा येतील त्यात अपक्षांसाठी मित्र पक्षांनाच मन मोठं करावं लागणार आहे. तर भाजपही त्याच्या कोट्यातील काही जागा छोट्या पक्षांसाठी सोडणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. या बैठकीत भाजपने 155 ते 160 जागा लढाव्यात आणि उर्वरित जागा मित्र पक्षांनी लढाव्यात अशी रणनीती आखल्याची माहिती समोर येते. भाजप कोणत्याही परिस्थितीत 150 पेक्षा कमी जागांवर लढणार नसल्याचं पण बैठकीत स्पष्ट करण्यात आल्याची माहिती मिळते.
भाजप जवळपास 155 जागा लढणार असल्याचं चित्र या बैठकीत होतं. त्यामुळे जागा वाटपात भाजपचा वरचष्मा कायम आहे. भाजपने 155 जागांवर दावा केल्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार गटाच्या वाट्याला 133 जागा येतील. भाजप जितक्या कमी जागा लढेल तेवढा मित्र पक्षांचा फायदा असं एकंदरीत गणित आहे. सध्या शिंदे गट आणि दादा गटाचे मिळून 94 आमदार आहेत. यामध्ये इतर पक्षातील पाठिंबा दिलेले आमदार आणि अपक्षांची पण गोळाबेरीज आहे. आता 133 जागांमधून 94 जागा जाता 39 जागांवर मित्र पक्षांना जागा वाटपाचं सूत्र ठरवावं लागेल. शिंदे, फडणवीस आणि अजितदादा यांच्यात बैठक होऊन यावर तोडगा काढण्यात येईल. मित्र पक्षांपैकी दादा गट आणि शिंदे गट किती जागांवर लढणार हे अजूनही ठरलेलं नाहीये. निवडून येण्याची क्षमता असलेल्या उमेदवारांची निवड करण्यात येणार आहे. लोकसभेतील उणीवा दूर करून अधिकाधिक जागा निवडून आणण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. आता जागा वाटपाचं गणित या बैठकीत ठरलं आहे असं जरी म्हणत असले तरी या बैठकीत उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी नेते अजित पवार यांची नाराजी दूर करण्याचा एक प्रयत्न असल्याची चर्चाही सध्या रंगत आहे. जागा वाटपात अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षाला लागणाऱ्या जागेबाबत अनेक वाद होण्याची शक्यता लक्षात घेता अनेक कार्यकर्ते शरद पवार यांच्याकडे स्वगृही जाण्याची शक्यता आहे. त्यामुळेच अजित पवार नाराज असून महायुतीतून बाहेर पडण्याचा निर्णय त्यांनी घेऊ नये यासाठी मनधरणी करण्यासाठी देखील ही बैठक असल्याची कुजबूज सध्या रंगते. मात्र याबाबत स्पष्टता कोणीही दिलेली नाहीये. जागा वाटपाची चर्चा की दादांची मनधरणी असं या बैठकीवर प्रश्नचिन्ह अजूनही कायम आहे. आता दादांची नाराजगी नक्की का आहे? तर विधानसभेच्या जागा वाटपावरून महायुतीतील तीन प्रमुख नेते सोडून कोणीही बोलू नये असं वारंवार सांगितलं जात असतानाही तिन्ही पक्षांकडून या आदेशाचं उल्लंघन सुरूच आहे. जागा वाटपावरून दावा करणं महायुतीतील नेते थांबवत नसल्याचं चित्र शनिवारीच पुन्हा समोर आलंय. बुलढाण्याचे शिंदे सेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी आमचा पक्ष 120 जागा मागेल आणि 100 निवडून आणेल असं विधान केलंय. आमच्या पक्षाला इकडे तिकडे पाहण्याची गरज नाही, आमचे नेते एकनाथ शिंदे पक्षाला मोठं यश मिळवून देतील असं ते म्हणाले. त्यावर गायकवाड यांचा विश्वास योग्यच आहे, पण जागा वाटपाबाबत कोणीही बोलू नये, आम्हाला कोणालाही तो अधिकार नाही. मुख्यमंत्री शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार काय तो फॉर्म्युला ठरवतील अशी प्रतिक्रिया शिंदे सेनेचे आमदार संजय शिरसाट यांनी दिली. त्यावर शिंदे सेनेचं काय, ते 300 ही जागा निवडून आणतील, पैशाच्या बळावर आम्ही काहीही करू शकतो असं त्यांना वाटतं असा चिमटा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी काढला. तर दुसरीकडे अजित पवार गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी आमच्या पक्षाला 80 ते 85 जागा मिळायला हव्यात असं विधान केलंय. काँग्रेस अपक्षांसह 60 आमदार आमच्याकडे आहेत, आणखी 20-25 तरी जागा आम्हाला मिळायला हव्यात. भाजपच्या दिल्लीतील नेत्यांनी महायुतीतील मित्र पक्षांवर अन्याय होणार नाही असा शब्द दिला आहे असं भुजबळ म्हणाले. जागा वाटपाचे दावे प्रतिदावे जाहीरपणे करणं योग्य नाही, तिन्ही पक्षांचे प्रमुख नेते एकत्र बसून निर्णय घेतील अशी प्रतिक्रिया यावर महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली.
महायुतीमध्ये जिथे जो पक्ष निवडून येईल त्याला ती जागा द्यायची असं आमचं ठरलंय. कोणताही वाद नाही, लवकरच फॉर्म्युला ठरेल असं भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलं. आता यावरून महायुतीमध्ये किती एकजूट आहे ते आपल्याला दिसतंय. पण या सगळ्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला कुठेतरी डावललं जात आहे. सोबतच अजित पवार यांना सोडून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे निवडणूक लढवणार का अशा चर्चा सुद्धा आपण ऐकल्या आहेत. त्यामुळे महायुतीमध्ये अजित पवार जागा वाटपाच्या सूत्रामुळे नाराज असल्याचं बोलत असतानाच अमित शहा यांची बैठक पार पडली. त्यामुळे त्यांची ही नाराजगी घालवण्याच्या हेतूने ही बैठक आयोजित केली होती का असं सध्या बोलणं सुरू आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अजित पवार यांना विधानसभेसाठी किती जागा मिळणार हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.